नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अशा पद्धतीची गावरान वाटाण्याच्या डाळीची आमटी करून पाहणार आहोत. ही आमटी चवीला खूप खूप टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे मी कढई चांगली तापून घेतली आहे. यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापून झाल्यावर यामध्ये आपल्याला जिरे मोहरीची फोडणी घालायची आहे. सुरुवातीला मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडून झाल्यावर आपल्याला जिरं देखील घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली मोहरी तडतडून झाली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. थोडासा बारीक चिरून घेतलेला लसूण, साधारण 5 ते 6 पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या. या आमटीला लसणाने खूप चांगली चव येते. 4-5 कढीपत्त्याची पानं घातली आहेत मी. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला अर्धा टोमॅटो मी घातलेला आहे. आता ही फोडणी आपल्याला चांगली चमच्याने हलवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. साधारण 1 चमचा फोडणी चांगली हलवल्यावर आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर घातली. मसाले घातल्यावर पुन्हा एकदा फोडणी चांगली हलवून घ्यायची आहे. आता या फोडणीमध्ये आपण जी वाटाण्याची डाळ कुकरला शिजवून घेतलेली आहे ती घालायची आहे. तुम्ही पाहू शकता आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मी साधारण 1.5 चमचा मीठ घातलेले आहे याच्यामध्ये. बारीक चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर. आता पुन्हा एकदा ही चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचे आणि साधारण 5 ते 6 मिनिट गॅसवर आपल्याला उकळी यायला ठेवून द्यायचे. या आमटीला चांगली उकळी फुटू द्यायची आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला चांगली उकळी फुटलेली आहे. साधारण 5 ते 6 मिनिटांनी मी गॅस बंद केला आहे. तर अशा पद्धतीने आपली वाटण्याची आमटी तयार झाली आहे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.